उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत राजकीय भूकंप, विश्वासू नेता बंडाच्या मार्गावर आहे. आगामी कल्याण डोंबिवली महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटासाठी डोंबिवलीतून मोठी राजकीय घडामोड घडण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे हे पुन्हा एकदा फुटीच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा असल्याने मातोश्रीवर थेट नव्या जिल्हाप्रमुखाचा शोध सुरू करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर दीपेश म्हात्रे यांनी अल्पावधीतच जिल्हाप्रमुखपद मिळवले आणि गेल्या वर्षभरात मोर्चेबांधणी, आंदोलने या माध्यमातून लढवय्या भूमिका घेऊन पक्षामध्ये जोश निर्माण केला होता. गेल्या 3-4 महिन्यांपासून म्हात्रे यांनी कोणतीही विरोधात्मक भूमिका मांडलेली नाही, ज्यामुळे त्यांच्या राजकीय भूमिकेबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहे. गणेश उत्सवात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हात्रे यांच्या घरगुती गणपतीचे दर्शन घेतल्याने राजकीय युद्ध शमल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. तसेच त्यांच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी सलोख्याचे संबंध असूनही माजी खासदार कपिल पाटील यांच्याशी असलेले कौटुंबिक संबंधामुळे त्यांचा कल भाजपच्या दिशेने अधिक असल्याचं चर्चा आहे. दीपेश म्हात्रे यांच्या वर्तनाबद्दल स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून आलेली तक्रार थेट मातोश्रीपर्यंत पोहोचली. तसेच त्यांच्या संभाव्य निर्णयामुळे पक्षामध्ये राजकीय गडबड होऊ नये यासाठी डॅमेज कंट्रोलमधून पक्ष नेतृत्वाने पर्यायी शोध नेतृत्वाचा केलेला आहे. ठाकरे गटातर्फे जिल्हा संघटक तात्या माने, महिला जिल्हा संघटक विजयंती दरेकर, शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे आणि ग्रामीण प्रमुख राहुल भगत यांच्या नावाची अंतर्गत चर्चा सुरू आहे. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्र हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात असल्याने या पालिकेला विशेष महत्त्व आहे. निवडणुकीपूर्वी दीपेश म्हात्रे यांचा निर्णय भाजप शिंदे गटाचा डाव यशस्वी करतो की नाही यावरच ठाकरे गटाची स्थानिक संघटनात्मक रचना अवलंबून राहणार आहे. एका वरिष्ठ पदाधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार म्हात्रे आमचा ताकदवान चेहरा आहेत, पण पक्षात स्थैर्य ठेवण्यासाठी पर्यायी नेतृत्वाची तयारी ठेवणे गरजेचे आहे. अंतिम निर्णय मातोश्रीवर घेतला जाईल.